नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सन दोन हजार चोवीसची सांगता होत आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षाचा शेवटचा गुरुवार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवार हा दिवस गुरुग्रहाला समर्पित आहे. तर भारतीय परंपरामध्ये गुरुवार हा दिवस दत्तगुरूंना समर्पित असून या दिवशी दत्ता अवतारांचेही विशेष पूजन केले जाते. दत्ता अवतार असलेल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुवारी विशेष सेवा केली जाते. कोट्यवधी भावक न चुकता नित्य नेमाने गुरुवारी स्वामी सेवा करत असतात. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक विश्वास, चैतन्य आणि आनंद मिळत असतो, असा अनेको सेवेकऱ्यांचा अनुभव आहे. दत्तगुरूंचा अवतार असलेले श्री स्वामी समर्थ महाराजांची कोट्यवधी घरांमध्ये नित्य नियमाने पूजा, नामस्मरण केले जाते. अनेक विधी ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे मठ आहेत. या स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेत असतात. स्वामी समर्थ महाराजांसमोर नतमस्तक होत असतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी भाविकांची श्रद्धा असते. प्रत्यक्ष मठात जाणे, स्वामींचे नित्य नियमाने पूजन करणे शक्य नसले तरी काळजी करू नये. स्वामी समर्थ मानस पूजा करावी असे म्हटले जाते. तर अशी करा स्वामी सेवा, होईल अपार कृपा. मित्रांनो, वर्षाचा हा शेवटचा गुरुवार आहे सव्वीस डिसेंबरच्या दिवशी आणि त्यानंतर मग गुरुवार येईल तो जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. तर हा सरत्या वर्षाचा गुरुवार, शेवटचा गुरुवार स्वामींच्या पूजा अर्चनाने नक्की करा, कारण या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार सुद्धा आहे, एकादशी सुद्धा आहे आणि स्वामींचा वार गुरुवार सुद्धा आहे. गुरुवारी लवकर उठून स्नानादी कार्य उरकल्यानंतर स्वामींचे विशेष पूजन करावे. शक्य असेल तर स्वामींची षडोपचारे पूजा करावी. षडोपचार पूजा शक्य नसेल तर पंचोपचार पूजा करावी. मनोभावे पूजन केल्यानंतर स्वामींना आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखवावा. मनापासून स्वामींना नमस्कार करावा. स्वामींच्या प्रसादाचे सर्वांना वाटप करावे. तसेच स्वामी मंत्राचा यथाशक्ती जप करावा. स्वामी स्तोत्राचे पठण करावे. हजारो भाविक आपापल्या पद्धतीने स्वामी सेवा करत असतात, ती तशीच सुरू ठेवावी. त्यात खंड पडणार नाही याची अधिकाधिक काळजी तुम्ही घ्यावी. आजच्या या धकाधकीच्या जीवनात मनात असले तरी मनासारखी स्वामी सेवा करता येत नाही. अशा वेळी स्वामींचे मनापासून नामस्मरण करावे. जेव्हा शक्य होईल तेव्हा कंटाळा न करता आवर्जून स्वामी सेवा करावी. स्वामी महाराज मनातील भाव बघतात, त्यामुळे सेवा निर्मळ मनाने करावी. अशी सेवा स्वामी चरणी रुजू होते अशी अनेकांची भावना आहे. अखंडितपणे स्वामी सेवा करत राहून स्वामींच्या अपार कृपेस पात्र होण्याचा प्रयत्न तुम्ही करावा.
मित्रांनो, दोन हजार पंचवीससाठी काय संकल्प करता येऊ शकतो आणि संकल्प कसा करावा? कारण नवीन वर्षात किंवा एक जानेवारीला भरपूर लोक अनेको संकल्प करतात. तर नवीन वर्ष सुरू होत असताना अनेक जण अनेक प्रकारचे संकल्प करत असतात. ते कधी पूर्ण होतात तर कधी अपूर्ण राहतात. स्वामी सेवेसंदर्भात आपण काही संकल्प करू शकतो. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा स्वामींवर विश्वास ठेवायला हवा. विश्वास असेल तरच आपल्या सेवा, प्रार्थना, पूजन यांना गुरुबळ मिळत असते. आपण अखंडितपणे स्वामी सेवा करत आहोत पण आपल्याला अपेक्षित फळ मिळत नाही अशी भावना होत असली तरी धीर धरावा. स्वामींवर अढळ श्रद्धा ठेवावी. विश्वास वृद्धिगत करावा. दर गुरुवारी आपल्या हातून काही ना काही स्वामींची सेवा होईल असे तुम्ही पाहावे. आपले काम, आपले शेड्यूल, कामाची दगदग, कौटुंबिक, सामाजिक, करिअर, नोकरीतील जबाबदाऱ्या अशा सर्व गोष्टींचा आढावा घेऊन स्वामींच्या सेवेचा संकल्प करता येऊ शकतो. जो संकल्प कराल तो पाळण्याचा आटोकाट प्रयत्न करावा. काहीच शक्य नाही झाले तरी स्वामींची मानस पूजा करावी. स्वामींचा तारक मंत्र आवर्जून म्हणावा. म्हणता येणे शक्य नसेल तर श्रवण करावा, ऐकावा. मनापासून स्वामींचे नामस्मरण करावे. वर्षातून एकदा तरी गुरु लीलामृत यांचे पठण करावे. काम प्रामाणिकपणे करत राहावे. शक्यतो कुणालाही दुखवू नये. यथाशक्ती दुसऱ्यांना मदत करत राहावी. सदाचाराची कास धरावी. जे काही यश मिळेल, प्रगती होईल, आनंद होईल, चांगले होईल ते स्वामी चरणी अर्पण करावे. आपला स्वामी सेवेचा नित्य नियम सोडू नये. तर असं ही स्वामींची सेवा तुम्ही येत्या ह्या गुरुवारी, वर्षाच्या सरत्या गुरुवारी, शेवटच्या गुरुवारी करू शकतात आणि नवीन वर्षाची सुरुवात स्वामींचा संकल्प करून, स्वामी सेवेचा संकल्प करून करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.